या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेसाठी आनंदाचा क्षण आहे आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आपल्या जुन्नर तालुक्याचं भूषण नुसतं जुन्नर तालुक्यात भूषण नाही तर आपल्या महाराष्ट्राचं आपल्या मराठी जनतेचं भूषण आदरणीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेले जुन्नर तालुक्यातील महाविकास आघाडीचे तसेच सर्व मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी मी सहर्ष असं स्वागत करतो नुकत्याच झालेल्या इलेक्शनमध्ये आदरणीय शरद पवार साहेब व आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच राहुलजी गांधी व मित्र घटक पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाची जी महाविकास आघाडी तयार झाली त्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून संसदरत्न खासदार अमोलजी कोले साहेब यांची उमेदवारी निश्चित झाली आणि उमेदवारी निश्चित झाल्याच्या नंतर संपूर्ण मतदारसंघामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक अशी ऊर्जा संचलित झाली की आदरणीय आदरणीय अमोलजी कोले साहेब यांनी आपल्या महाराष्ट्राचे आधार आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जी भूमिका साकार केली आणि त्यांच्याच भूमिकेशी किंवा त्यांच्याच विचाराशी एक निष्ठ राहून मागच्या पाच वर्षामध्ये जे शेतकरी बांधवांची आणि महाराष्ट्रातील जनतेची जी, जी सेवा केली आणि त्याचाच परिपाक म्हणून खासदार अमोलजी बोले साहेबांना उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा तयार झाली आणि त्याचाच परिपाक म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कधी नव्हे त्याने एवढे एकतीस खासदार निवडून आले त्याचं संपूर्ण श्री आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील महाविकास आघाडीचे आदरणीय खासदार साहेब असतील राहुलजी गांधी त्याचबरोबर सर्वात मोठा मान हा माझ्या लाडक्या शिलेदाराला शिवजन्मभूमीच्या सुपुत्र आदरणीय अमोलजी गोले साहेबांना जातो मला आपल्याला अभिमान वाटतो सांगण्यासाठी की दुधाचे प्रश्न असतील शेतीचे प्रश्न असतील माझ्या बैलगाडा मालकांचे प्रश्न असतील हे सर्व आदरणीय खासदार साहेबांनी संसदेमध्ये गोडतिडकेने मांडलेले आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आताच्या निवडणुकीनंतर मुख्य प्रथम म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिल्लीच्या लोकसभेमध्ये मुख्य प्रथप म्हणून खासदार साहेबांची निवड झाली हा माझ्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे एवढाच नव्हे तर उपट्यपदी त्यांची नियुक्ती झाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा पक्षाच्या प्रचार प्रमुखपदी निवड झाली म्हणून मला आपल्यास सांगण्यासाठी आनंद वाटतो की हा माझा शिवनेरीचा छावा आपण म्हणायचं की संसदेत हवा परंतु हा दिसता संसदेपुरताच नव्हे तर हा जुन्नरचा शिरूरचा आणि आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे इतकं मोठं त्यांचं नेतृत्व कर्तृत्व आणि दातृत्व त्याच्यामुळे माझ्या जुन्नरच्या भूमीच्या सर्व सुपुत्रांना त्याचा, त्याचा गर्व आहे आणि हा गर्व माझ नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आहे आज आपण पाहिलं की संपूर्ण शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल त्याच्या प्रत्येक शेतक शेतकरी असेल प्रत्येक शेवटच्या घटकाने माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याने जीवाचं रान केलं आणि जुन्नर तालुक्यामध्ये एक्कावन हजार तीनशेचं लीड दिलं त्यामुळं त्या मी संपूर्ण तुमचं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि असं असं स्वागत करतो अभिनंदन करतो त्याचाच परिपाक म्हणून डॉक्टर अमोल खोले साहेब उंच मानेने आपल्या महाराष्ट्रामध्ये छाती उंच करून आपला गौरव आपल्या जुन्नर तालुक्याचा गौरव म्हणून वावरत आहे मी जास्त काही बोलत नाही परंतु तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद जय इंजय महाराष्ट्र